नमस्कार, आज आपण इथे खमंग झणझणीत आणि चविष्ट असा हा काकडीचा झुणका करणार आहोत. तर काही ठिकाणी ह्याला कोरडा असं देखील म्हणतात. तर आज आपण इथे काकडीचा झुणका करणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा झुणका तयार होतो. तर आज आपण इथे काकडीचा झुणका करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. बारीक चिरलेली कोथिंबीर, बेसन म्हणजे चण्याचं पीठ, काकडी, मिरची, कढीपत्ता आणि लसूण आणि लाल तिखट, मोहरी, जिरे आणि चवीनुसार मीठ. इथे मी दोन काकड्या घेतलेल्या आहेत. काकड्या जर कवळ्या असतील तर तुम्हाला जर सालं ठेवायची असेल तर तुम्ही सालं ठेवू शकता. इथे मी सालं काढून टाकणार आहे आणि आपण जो वरचा भाग आहे तो काढून त्याच्यावरील जो चीक असतो तो काढून टाकायचा आहे. तर आता आपण काकडीवरील सालं काढून टाकायची आहे. तर इथे आता किसणीवर आपण काकडी किसून घ्यायची आहे. तुम्हाला जाड बारीक कशी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही का काकडी किसून घेऊ शकता. तर इथे काकड्या छान आपल्या किसून झालेल्या आहेत आणि आता आपण झुणक्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. एक चमचा जिरे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. आता इथे पाण्याचा वापर न करता हा ठेचा छान आपण वाटून घेणार आहोत. जाडसर असा आपण इथे ठेचा छान वाटून घेतलेला आहे. त्यानंतर फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण एक चमचा आपण इथे मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे आणि एक चमचा आपण मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की दोन ते तीन चिमूटभर आपण हिंगाचा वापर करणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कढीपत्ता आणि जो हिरवा वाटण म्हणजेच आपण ठेचा तयार करून घेतलेला तो आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी छान परतवून घ्यायची आहे. इथे फोडणी छान परतवून झालेली आहे. आता इथे आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करायचा आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर करू शकता. तर ही फोडणी आता आपण छान परतवून घ्यायची आहे. आता फोडणीमध्ये आपण जी किसून घेतलेली काकडी आहे ती पाण्याबरोबरच आपण काकडीचा वापर करणार आहोत. तर इथे आपल्याला पाण्याचा वेगळा वापर करायचा नाही आहे. किसताना जे काकडीला पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला हे काकडी छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि छान आपण काकडी परतवून घेणार आहोत. तर इथे आता फोडणीमध्ये आपण काकडी छान परतवून झालेली आहे आणि आता वरून कोथिंबीर छान आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि दोन मिनटासाठी आता स्लो गॅसवर आपण वाफ देणार आहोत आणि वाफेवर छान काकडी शिजवून घ्यायची आहे.
तर इथे आपली दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि काकडी छान अशी मऊसर झालेली आहे. तर आता आपण काकडी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता काकडीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला बेसन म्हणजेच चण्याच्या पिठाचा वापर करायचा आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे झुणका हवा आहे म्हणजे साधारण ओलसर हवा असेल तर चण्याच्या पिठाचा वापर तुम्ही कमी करा आणि जर अगदीच कोरडा हवा असेल तर चण्याचं पीठ इथे वाढवू शकता. तर इथे मी साधारण ओलसर असा झुणका तयार करणार आहे. तर इथे तुम्ही कमी जास्त चण्याच्या पिठाचा वापर करू शकता. तर इथे आपण आता चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे बेसनचं पीठ टाकल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता आपण छान काकडी आणि बेसन मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि बेसन म्हणजे चण्याचं पीठ छान आपण काकडीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता बेसन छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता अगदी एक मिनिटभर आपण छान वाफ देणार आहोत. तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान आपण झुणक्याला एक वाफ द्यायची आहे, कारण चण्याचं पीठ टाकलेलं आहे. तर आता इथे एक मिनिटभर आपण वाफ द्यायची आहे. तर इथे एक मिनिट झालेलं आहे. तर इथे छान असा खमंग असा काकडीचा झुणका तयार झालेला आहे किंवा कोरडा याला म्हणू शकता. तर इथे आपला हा काकडीचा झुणका तयार झालेला आहे. तर एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. खूप छान खमंग आणि चविष्ट असा हा काकडीचा झुणका तयार होतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.